कॉन्ट्रॅक्ट मॅरेज भाग 2 unforgettable love. सकाळी सर्व आवरून अभि कंपनीत येतो. सगळे स्टाफ एकदम उठून उभे राहतात व गुड मॉर्निंग सर असे म्हणतात. अभिही कडक आवाजात गुड मॉर्निंग म्हणून त्याच्या कॅबिनमध्ये निघून जातो. बघतो तर साहिल आधीपासून येऊन बसलेला असतो. साहिल हा एकमेव व्यक्ती जो अभिच्या रागाचा सामना करू शकेल. ते कॉलेजपासूनचे मित्र होते म्हणून ते एकमेकांना समजून होते. अभि म्हणतो, गुड मॉर्निंग साहिल. साहिल म्हणतो, गुड मॉर्निंग अभि. अभि म्हणतो, काय काम काढलं आज जे सकाळी सकाळी दर्शन भेटले आपले? साहिल म्हणतो, अरे आज ते शर्मा अँड शर्मा कंपनी सोबत मीटिंग आहे, तेच आठवण करून द्यायला आलो. झाली का तयारी मग सगळी? अभि म्हणतो, हो झाली तयारी, फक्त मेन पॉईंट्स काढायचे आहेत, तेवढे झाले की समज झाली तयारी. तेवढ्यात एक आवाज येतो, May I come in sir? Sahil म्हणतो, येस कम इन. अभिचं लक्ष नसतं, तो लॅपटॉप काढून कामातच बिझी असतो. तेवढ्यात साहिल म्हणतो की अभि, ही तुझी नवीन PA आहे स्नेहा. अभि तिच्याकडे बघतो व एकदम बोलतो, तू इथे? स्नेहा पण त्याला पाहण्यासाठी आतुर झालेली असते व अभिला बघून शॉक लागल्यासारखी बघत असते. साहिल म्हणतो, ओ तुम्ही ओळखता का एकमेकांना? अभि म्हणतो, हो चांगल्या तऱ्हेने, व स्नेहाकडे एक कटाक्ष टाकतो. स्नेहाला बाहेर थांबायला सांगून अभि साहिलला बोलतो. अभि म्हणतो, अरे तुला दुसरी कोणी भेटली नाही का? साहिल म्हणतो, का, काय झाले? अभि म्हणतो, अरे ही जिथे असते ना तिथे काही ना काही प्रॉब्लेम क्रिएट करते. साहिल म्हणतो, हे काही मला माहीत नाही, पण मुलगी हुशार आहे, इंटरव्ह्यूसुद्धा निडरपणे दिला. तुझ्या PAच्या जागी शोभेल ही, समजलं? मी तिला आता पाठवते, बाकी तू बघ तुझं, म्हणून साहिल बाहेर निघून जातो. स्नेहा बाहेर येऊन विचार करते की हा खडूसच सीमा अँड एंटरप्राइजेसचा मालक आहे. हो गुड, कुठे अडकले यार, या अखडूसोबत काम करावे लागेल. नो वे. परत दुसरा विचार येतो, अगं तुझं स्वप्न होतं ना या कंपनीत काम करायचे, मग काय झाले? एक चान्स घेऊन बघ. स्वतःला म्हणते Sneha, you are a brave girl, त्या अखडूला नाही घाबरायचे. तेवढ्यात साहिल तिथे येतो व म्हणतो की सरांनी बोलावले आहे म्हणून निघून जातो. स्नेहा स्वतःला रिलॅक्स होऊन एक दीर्घ श्वास घेते व आत जाते. स्नेहा म्हणते, May I come in sir? Sir Abhi म्हणतो, येस कम इन. स्नेहा म्हणते, हे बघा सर, आपल्यात जे झाले ते विसरून नवीन सुरुवात करूया का? मला हा जॉब करायचा आहे, माझं स्वप्न आहे सर हे, प्लीज. अभि, काय मुलगी आहे यार ही, एक बरं आहे आता हिला त्रास देता येईल मला. खूप बोलली होती ना मला, बघतोच आता. स्नेहा म्हणते, सर सर. अभि भानावर येत. अभि म्हणतो, मी स्नेहा, पटकन तुमच्या डेस्कवर जाऊन तुमचं सामान लावून एक बुक व पेन घेऊन लगेच ये, काही नोट डाऊन करायचे आहेत. स्नेहा म्हणते, ओके सर, म्हणून दाराजवळ आलीच होती की अभि म्हणतो, आज फर्स्ट डे होता आणि तुम्ही लेट झालात, 20 मिनिटात या, पुढे लेट चालणार नाही व 10 मिनिटात या लगेच.
स्नेहा म्हणते, आखडू कुठला. अभि थोडं मोठ्याने मिस स्नेहा असे बोलतो. स्नेहा हो सर आले म्हणून तिथून पळून जाते. अभि तिच्याकडे बघून गालातल्या गालात स्माईल देतो. स्नेहा तिचं डेस्क लावत असते की तिचा फोन वाजतो. ती चेक करते तर एक अननोन नंबरने SMS आलेला असतो. काँग्रेट्स डिअर, आजपासून नवीन सुरुवात होणार आहे आपली. Your love. Sneha लगेच रिप्लाय देते, who are you? व तेवढ्यात तिची कलीग तिला सांगते की सरांनी बोलावले आहे. ती लगेच निघते. अभि म्हणतो, मिस स्नेहा तुम्ही 5 मिनिट लेट झाला आहात. स्नेहा म्हणते, सर ते डेस्क सेट करत होते. अभि म्हणतो, ओके नो प्रॉब्लेम, बुक आणली आहेस का? लगेच लिहायला घे. स्नेहा बुक व पेन घेऊन लिहायला घेते. अभि खूप फास्ट बोलत असतो की जेणेकरून स्नेहाला लिहिता नाही येणार. सगळं बोलून झाल्यावर तिला सांगतो की लगेच हे टाईप करून प्रिंट घेऊन ये, फक्त 10 मिनिट आहेत तुझ्याकडे, तर लगेच कर. स्नेहा असा कसा बॉस आहे हा, म्हणूनच कोणी PA टिकली नाही वाटतं. व 10 मिनिटातच स्नेहा अभिला प्रिंट देते. त्याला विश्वासच बसत नाही की हिने कसे हे कंप्लीट केले. तो स्नेहाची बुक बघतो, त्यात मोजून 2 लाईन लिहिलेले असतात. अभि म्हणतो, हे काय मिस स्नेहा, तू तर काहीच लिहिलं नाही, मग ही प्रिंट कशी आणली? मग स्नेहा तिचा मोबाईल अभिकडे दाखवून रेकॉर्डिंग ऐकवते. अभि एकटक तिच्याकडे बघत असतो व मनातच म्हणतो की smart girl, I am impressed. व स्नेहा तिथून निघून जाते. राहुल हा पुण्याचा MPचा मुलगा. राहुल हा एक नंबरचा गुंडा. मौज मस्ती करणं याचं वेड लागले त्याला. बापाच्या पदाचा पैशांमुळे कसलं टेन्शन नाही. राहुल सुद्धा शिल्पाच्या लग्नाला गेलेला तेव्हा त्याची नजर स्नेहावर गेलेली. तेव्हापासून त्याला एक प्रकारचं वेड लागलेलं. त्याने त्याच्या माणसांना तिची सर्व माहिती काढायला लावली होती. त्यातच त्याला स्नेहाचा नंबर मिळालेला व तेव्हापासून त्याने तिला SMS करायला लागलं. तिचा पिच्छा करणं, तिचे लग्नाला काढलेले फोटोज बघणे यात तो पागल झालेला होता. त्याला स्नेहा हवी, कोणत्याही परिस्थितीत तिच्यासाठी तो काहीही करायला तयार होता. तर स्नेहा या सगळ्या गोष्टीपासून अभिन्न आपल्या कामावर जोर देत होती. अभिच्या प्रत्येक चॅलेंजचा सामना आपल्या चपळ बुद्धीने देत होती. तिला अननोन नंबरवरून SMS तर चालूच होते. जरी ती नंबर ब्लॉक करत असली तरी नवीन नंबरवरून SMS चालूच होते. त्यामुळे ती त्याकडे लक्ष देत नव्हती. स्नेहा ही अभिच्या कंपनीत त्याची PA म्हणून कामाला लागली होती. आधी दोघे शॉक झालेत, पण मग स्नेहाचं स्वप्न होतं अभिसोबत काम करणं, तर अभि फक्त तिच्यावर राग काढत होता. तिला त्रास देण्यात त्याला आनंद मिळत होता. तर एकीकडे राहुल हा MPचा मुलगा जो मौज मस्तीमध्ये बुडालेला स्नेहाला बघताक्षणी तिच्या प्रेमात पडला.
व तिला मिळवण्यासाठी कोणतीही हद्द पार करायला तयार होता. स्नेहाला कंपनी जॉईन करून आता आठवडा झाला होता. आज बाहेर पाऊस पडत होता. त्यात स्नेहाला निघायला उशीर झाला होता. त्यात तिची गाडी बंद पडली होती. खूप मुश्किलने तिला रिक्षा भेटली. त्यामुळे तिला कंपनीत पोहोचायला उशीर झाला. अभि आधीच आलेला व त्याला पाऊस अजिबात आवडत नव्हता. त्याची आधीपासून चिडचिड होत होती. त्यात स्नेहाला यायला उशीर झाला. जसे त्याने स्नेहाला येताना पाहिले तो रागातच बाहेर गेला. अभि म्हणतो, मिस स्नेहा, टाईम काय झाले? स्नेहा म्हणते, सॉरी सर, ते माझी गाडी खराब झाली होती म्हणून उशीर झाला. अभि म्हणतो, मिस स्नेहा, मी पहिल्या दिवशीच सांगितले होते की उशीर झालेला मला नाही चालत म्हणून. काय मॅनर्स आहेत की नाही? स्नेहा म्हणते, रिअली सॉरी सर, पण गाडी मध्येच खराब झाली होती. तिला मध्येच तोडत अभि म्हणतो, हे बघा, फालतू कारण मला देऊ नका. तुम्ही लहान नाही आहात. जबाबदारी घेता येत नसेल ना तर उद्यापासून यायची गरज नाही, समजलं? माझ्या कंपनीत तुमच्यासारख्या एम्प्लॉईची गरज नाही. So now get lost. अभिने सगळ्या स्टाफसमोर तिला बोलला होता. स्नेहाला खूप राग आला होता. ती तिथून रडतच बाहेर पडली. सकाळपासून काही खाल्लं पण नव्हतं तिने, उशीर होईल म्हणून. त्यात पाऊस खूप पडत होता. ती जिथे रस्ता भेटेल तिकडे पळत सुटली व अचानक तिचा पाय घसरला व ती रस्त्यात पडली. अचानक एक कार तिथे आली व तिला उठवण्याचा प्रयत्न केला, पण पाय घसरून पडल्यामुळे डोक्याला मार लागत होता. तो व्यक्ती तसाच तिला उचलून हॉस्पिटलला घेऊन गेला. तिकडे झालेल्या प्रकारामुळे साहिल अभिवर चिडला होता. तो लगेच अभिच्या मागे कॅबिनमध्ये गेला होता. साहिल म्हणतो, हे काय आहे अभि, तुला नाही वाटत तू काही जास्त बोलला तिला? अभि म्हणतो, हे बघ हा, आधीच मी खूप रागात आहे, उगाच काही बडबड नको करूस. साहिल म्हणतो, अरे किती दिवस तू तिला त्रास देणार असं? ती कंपनी जॉईन झाल्यापासून तू तिला काही ना काही कारण काढून त्रास देतोस. निशाची शिक्षा कितींना देणार आहेस? अभि म्हणतो, हे बघ, त्या निशाचं नाव नको काढूस माझ्यासमोर. साहिल म्हणतो, का, काही प्रॉब्लेम आहे का तुला? तिची शिक्षा तू स्नेहाला का देतोस? तुला माहितीये, ती जेव्हा इंटरव्ह्यू द्यायला आली होती तेव्हा मी तिला एक प्रश्न विचारलेला की तुझं शिक्षण इतकं चांगलं आहे की तुला कुठेही काम भेटेल, तर ती काय बोलली माहितीये तुला की नाही सर, काम तर सगळीकडे भेटेल मला, पण जेव्हापासून मी सीमा अँड एंटरप्राइजेसबद्दल ऐकलं, अभि सरांबद्दल ऐकलं, तेव्हापासून एकच स्वप्न आहे माझं की त्यांच्यासोबत काम करायचं. मग ते काम कितीही कठीण असले तरी चालेल, मला फक्त अभि सरांसोबत काम करायचे आहे. एवढे बोलून तो अभिकडे पाहायला लागला. अभि काही बोलणार तेवढ्यात फोन वाजला. अभिने फोन घेतला तर पाहिलं की सीमाचा फोन आलाय. त्याने लगेच फोन उचलला. अभि म्हणतो, हा दी बोल, काही काम होतं का? सीमा म्हणते, अरे अभि, राजच्या बहिणीचं ॲक्सिडेंट झालाय, मी चालले आहे, तू पण लगेच ये सिटी हॉस्पिटलला. अभि म्हणतो, काय? ठीक आहे, लगेच निघतो मी, don't worry. अभिने साहिलला सांगितलं व साहिलसुद्धा अभिबरोबर लगेच हॉस्पिटलला जायला निघाला. हॉस्पिटलला पोहोचल्यावर अभि लगेच राजकडे गेला. अभि म्हणतो, काय झालं, डॉक्टर काही बोलले का? राज म्हणतो, नाही ना, अजून डॉक्टर बाहेर आलेच नाही, मध्येच आहेत ते.
अभि म्हणतो, डॉन्ट वरी जीजू, होईल सगळं व्यवस्थित. तेवढ्यात अभिचं लक्ष राहुलकडे जाते व तो राजला विचारतो की हा इथे कसा? राज म्हणतो, यांनीच फोन केलेला मला, यांना रस्त्यात पडलेली सापडली होती ती. तेवढ्यात डॉक्टर तिथे येतात व बोलतात की त्या आता चांगल्या आहेत, फक्त थोडा अशक्तपणा आलाय, सकाळी जेवल्या नाही वाटतं, तुम्ही भेटू शकता तिला, काही खाऊ घाला त्यांना. मग सर्व स्नेहाच्या रूममध्ये जातात. राज स्नेहाजवळ बसतो व तिच्या केसांवरून हात फिरवतो. तेवढ्यात स्नेहा तिचे डोळे उघडते. स्नेहा म्हणते, दादा बरी आहे मी, नको टेन्शन घेऊस. राज म्हणतो, पण हे कसं झालं? स्नेहा म्हणते, अरे दादा, माझी गाडी बंद पडली होती, रिक्षा शोधता शोधता पाय घसरला माझा. तेवढ्यात स्नेहाचं लक्ष अभि व साहिलकडे जाते. अभि व साहिल तर शॉकच लागल्यासारखे उभे असतात. ती काही विचारणार तेवढ्यात सीमा बोलते. सीमा म्हणते, बरं आहे ना स्नेहा, थोडं लक्ष असू दे ग. स्नेहा म्हणते, अहो वहिनी नका टेन्शन घेऊस, छोटासा ॲक्सिडेंट होता ग, तशीही I am brave girl. असे बोलून अभिकडे बघते. सीमा म्हणते, अरे हो, हा माझा लहान भाऊ अभि. अभि ही स्नेहा राजची बहीण. स्नेहा एकदम शॉक होते. अच्छा, तर हा अखडू वहिनींचा भाऊ आहे. राज म्हणतो, अगं स्नेहा, हा राहुल MPचा मुलगा आहे, यांनीच तुला इथं आणले होते. स्नेहा म्हणते, hello Rahul, thank you so much माझी मदत केल्याबद्दल, नाहीतर काही लोकांना तर मी लहान वाटते. व एक रागीट कटाक्ष अभिकडे टाकते. राहुल म्हणतो, अरे त्यात काय, हे तर माझे काम आहे, तसंही दोस्ती में no sorry no thank you. Friends म्हणून हात पुढे करतो. स्नेहाही मग फ्रेंड्स म्हणून हात मिळवते. अभिला राहुलचा खूप राग आला, त्याला राहुल कसा आहे याबद्दल माहिती होतं. मग राहुल निघून जातो. त्याची स्नेहाच्या जवळ जाण्याची सुरुवात झालेली असते. मग अभिही औषधे आणायला निघून जातो व राजही मग घरी फोन करण्यासाठी निघून बाहेर येतो व सीमाही त्याच्या मागे येते. रूममध्ये साहिल व स्नेहा दोघेच असतात. साहिल तिच्या जवळच्या चेअरवर बसतो. साहिल म्हणतो, सकाळसाठी मी तुझी माफी मागतो. स्नेहा म्हणते, अहो सर, तुम्ही का माफी मागताय? ज्यांना माफी मागायला पाहिजे ते तर रागात बसलेले असतात, किती इगो आहे त्यांच्यात. साहिल म्हणतो, नाही स्नेहा, अभि आधी असा नव्हता ग, अगदी आपल्यासारखा होता, मस्ती करणं, मजाक उडवणं, खूप हसायचा व सगळ्यांना हसवायचा पण. त्याच्या आयुष्यात निशा आलेली, खूप प्रेम करायचा, पण ती फक्त टाइमपास करायची. अभि खूप गुंतत गेला तिच्यात व एका दिवशी ती आली, ब्रेकअप करून निघून गेली. का माहितीये? कारण तिला अभिपेक्षा जास्त पैसेवाला मुलगा भेटला होता. अभि खूप खचला होता. मग आम्ही त्याला खूप प्रयत्नाने माणसात आणलं. तेव्हापासून त्याला असं वाटायला लागलं की सर्व मुली सारख्या असतात व तो नफरत करायला लागला ग प्रेमापासून. स्नेहा मनातल्या मनात, अच्छा तर हे कारण आहे अखडूपणाचं. ठीक आहे, ग्रेट, रेडी मिस्टर अखडू, उद्यापासून तुम्ही प्रेमाचे वेगवेगळे रंग बघाल. तेवढ्यात राज तिथे येते व स्नेहाला घेऊन घरी जातो. तर काय वाटते, काय करेल स्नेहा? प्रेमाची नवीन सुरुवात होणार आहे, पण ते पुढच्या भागात पाहूया. तुम्ही दिलेल्या प्रतिसादाबद्दल धन्यवाद. आपला प्रतिसाद हा माझ्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. तर स्टोरी कशी वाटते सांगायला विसरू नका. धन्यवाद.